मीपणा जो आहे आपल्यातला तो आपल्या दुःखाला कारण आहे. सतत वाटत राहतं मी मी मी, प्रत्येक गोष्टीत मी, माझं, मला, माझ्यासाठी, माझ्याकडं, माझ्यामुळं. हे शब्द तोंडात यायला लागले की समजायचं आपल्यात मीपणा आलाय, आपल्यात अहंकार आलेला आहे. हे कमी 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 करत जायचंय आपल्याला. कारण जगद्गुरू म्हणतात वृक्षाचे हि पान हले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. झाडाचं पान सुद्धा फक्त त्याच्या इच्छेने हलतं, ईश्वराच्या इच्छेने. आणि आपल्याला तर असं वाटत असतं की हे सगळं जगच आपण चालवतोय, अख्खं घरच आपण चालवतोय. म्हणजे तुम्हालाच असं नाहीये, घरातल्या कर्त्या पुरुषाला वाटतं की मी मिळवून आणतोय, मी सगळं करतोय म्हणून घर चाललंय. स्त्रीला वाटतं की सगळं मी घरात जेवण खाण्यापासून सगळ्यांना बघतोय, मी सगळं करतोय म्हणून कुटुंब चाललंय. मुलांना असं वाटतं आई वडील आहेत, कर्तव्य आहे, करायला पाहिजे, मी काय करणार नाहीये का, मी मोठा झाल्यावर मी सगळं करेनच की. म्हातारी माणसं घरात असतात, त्यांना वाटतं मी आयुष्यभर केलंय म्हणून ह्यांना हे भोगायला मिळालंय, मी सगळं केलंच की. प्रत्येकाचा रोल आहे ना, प्रत्येकाला मी काहीतरी केलं असं वाटतंय. कुटुंबामध्ये जगत असताना आपल्या कुटुंबातला प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे, ज्याचं काही ना काही योगदान आपल्या कुटुंबाच्या आनंदामध्ये, कुटुंब सुखात राहण्याच्या पाठीमागं आहे, हे एकमेकांनी मान्य करायला पाहिजे. फक्त मीच करतोय असं होत नाहीये. तोच हरी आहे जो सगळं काही करवून घेणारा आहे. म्हणून जगद्गुरू म्हणतात की वृक्षाचे ही पानं हले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. आपल्यामध्ये एवढी अहंता असण्याची गरजच नाहीये. त्याच्यामुळे मीपणा, अहंकार जो आपल्यात आहे तो कमी करत स्वतःच गेलं पाहिजे. त्यासाठी मनानं व्यापक व्हायला लागतं, मन मोठं करावं लागतं, एकमेकाला क्षमा करावी लागते, समजून घ्यावं लागतं, त्याच्यातून आनंद आहे.